सोलापूर शहर बागवान जमात युवक संघटनेतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन के एम सी गार्डन या ठिकाणी करण्यात आले होते. सोलापूर शहर बागवान जमात युवक संघटनेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अवघ्या दोन तासातच शंभरहून अधिक नागरिकांनी रक्तदान करून समाजसेवेचा संदेश दिला. या शिबिराचे उद्घाटन विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वेळेवर आणि शिस्तबद्ध आयोजन करत नागरिकांसाठी आवश्यक सर्व सोयी सुविधांची पुरेपूर व्यवस्था केली होती. शिबिराला यशस्वी करण्यासाठी युवक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व अल्पोहार देऊन सन्मानित करण्यात आले. या शिबिराच्या माध्यमातून बागवान जमात युवक संघटनेने समाजहिताची भक्कम जाणीव दाखवून दिली असून भविष्यातही अशा उपक्रमाचे आयोजन करत राहण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
शहर बागवान जमातच्या वतीने, सोलापूर बागवान युवक संघटनाचे वतीने हे आजच्या हे रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. रक्तदान शिबिरचे रक्तदान शिबिर यशस्वी व्हावं यासाठी बागवान युवक संघटनाचे जे पदाधिकारी, त्यांचे सदस्य हे दोन चार दिवसांनी त्यांना झटून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलं. मी ते सर्व अधिकार पदाधिकाऱ्यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना माझे तर्फे व जमाती जमातचे सर्व जण श्रेष्ठातर्फे त्यांना त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना भविष्य काळामध्ये असेच त्यांना कार्यक्रम त्यांनी आयोजित करावं. लोकहितासाठी त्यांना रक्तदान शिबिर असो, लहान आपला गरीबांना विद्यार्थ्यांसाठी त्यांना पुस्तक वह्याचे वाटप असो किंवा जरा गरीबांना त्यांच्या उपचारासाठी त्यांना चष्मे किंवा त्यांना रक्तदान आपला रक्त टेस्टचे आपला हे आयोजन आपला कार्यक्रम असो, असे ज्यांना जनहिताचे कार्यक्रम त्यांनी आयोजित करून लोकांना त्याच्या आपला आपले संघटनेमार्फत फायदा करून देण्याचा प्रयत्न त्यांनी जरूर करावं. आणि ह्या कामासाठी आम्ही सर्व लोक त्यांचे साह सा साथ आणि त्यांचे सहकारी म्हणून त्यांचे आम्ही आम्ही त्यांच्या बरोबर आहात. त्यांनी असेच प्रकारे कार्यक्रम आयोजित करून लोकांच्या हिताचे काम करावं. जे कार्यक्रम ज्यांना देशहितासाठी, समाजासाठी व आपले ज्यांना जगात आपल्या शहरासाठी उपयोगी असतील असे कार्यक्रम त्यांनी सहभागी होऊन त्यांना जास्तीत जास्त हे कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न करावं आणि त्यांना ह्या कार्यक्रमाबद्दल त्यांना मनापूर्वक त्यांना त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वालेकुम. मैं आज सोलापुर शहर बागबान युवक संगठना को, जिन्होंने आज ये इब्तिदा के पीरियड में जिन्होंने रक्तदान शिविर का प्रोग्राम रखा है, मैं सबसे पहले उनके सदर व तमाम अराकीन को बहुत बहुत दिल की गहराई से मुबारकबाद देता हूँ। आज का जो उन्होंने रक्तदान का ये जो प्रोग्राम रखे हैं, ये बड़ा ही बड़ा ही प्रोग्राम, बहुत महत्व का प्रोग्राम है। मैं इनसे दुआ करूँगा और इनसे गुजारिश करूँगा कि आप ऐसे ही कार्यक्रम करते जाओ और खुसूसन बागबान बिरादरी के अंदर तालीम के मेयार को ऊंचा करने के लिए आप तालीम के मेयार को जोर दो और ऐसे ही कार्यकर्ता कार्यक्रम आप करेंगे। हमारी आपसे गुजारिश है और अल्लाह से दुआ है कि अल्लाह ताला इन इनके हाथों से ऐसे ही ऊंचे ऊंचे काम ले और इनको इस काम के अंदर काफ़ी अल्लाह तरक्की दे। इसके साथ साथ इनकी दुनिया और आखिरत बने। अल्लाह से यही दुआ करके मैं अपनी बात ख़त्म करता हूँ। खुदा हाफ़िज़।
सोलापूर शहर बागवान जमियत युवक संघटनेतर्फे सोलापूर शहर या हॉलमध्ये जे रक्तदान शिबिर घेत आहेत, त्या रक्तदान शिबिरला मला बोलवलं त्याबद्दल मी सगळ्या या युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. भविष्यात त्यांनी असेच जनहित सारखे काम करावेत. रक्तदान शिबिर असो, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जे लागणारे साहित्य ते वाटप असो, अशी युवक संघटनेने असे भरपूर कामं करावेत. या कामांसाठी माझी त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. आणि या रक्तदान शिबिरचे जे आयोजन केले त्या आयोजनाला पण मी खूपच आभार व्यक्त करतो सगळ्या सोलापूर शहराविषयी, कारण की अन्नदान, रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान मानलं जातं. आणि मला खरंच कौतुक करावंसं वाटतं या पदाधिकाऱ्यांचं की त्यांनी असे रक्तदान शिबिर आयोजित करून जे रक्ताचा तुटवडा आहे त्या तुटवडा भरून काढण्याचा कुठं ना कुठं त्यांनी प्रयत्न करून प्रयत्न केलेला आहे. माझ्या सगळ्या शुभेच्छा या युवक संघटनेला आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.